नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघत आहे Shankhanaad न्यूज. बघूया एक खास रिपोर्ट. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्य सरकारचा विदर्भातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हेक्टरी 5000 रुपये मदत जाहीर करण्यात आली असून मदतीचा लाभ खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांचे कापूस व सोयाबीन पिकांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे. लाडकी बहीण व लाडका भाऊ आणि यानंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी 5000 रुपये मदत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे बुधवारी आयोजित राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे उद्घाटन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की, नमो कृषी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आज चौथा हप्ता देण्यात येणार आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना भावांतर योजनेतून सोयाबीन आणि कपाशीच्या शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार आहेत. तर मराठवाड्यात दुष्काळातून बाहेर काढण्यासाठी 50 TMC पाणी गोदावरीच्या पात्रेत आणले जाणार आहे. हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आले आहेत. तर कृष्णा मराठवाडा योजनेची घोषणा केल्या गेली, त्याचे पाणी पळवल्या गेले, पण आमच्या सरकारने 11,726 कोटी रुपयांची योजना आखून पाणी आष्टीपर्यंत आणल्याचे फडणवीस म्हणाले. तसेच शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा निर्णय सरकारने घेतला असून सरकार तुमच्या पाठीशी उभे आहे असेही फडणवीस म्हणाले. या लाडका शेतकरी अभियान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्रे जमा करावीत. ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.